औंढा नगरीत बाप्पाचे आगमन उत्साहात. औंढा नागनाथ भाविकांमध्ये लगबग. औंढा नागनाथ येथे गणेश मूर्तीसह पूजेचे साहित्य खरेदीसाठी बुधवारी भाविकांमध्ये लगबग दिसून आली. बच्चे कंपनी सकाळपासून आपल्या घरी गणरायाची मूर्ती घेऊन जाताना दिसून आले. या ठिकाणी पोलीस निरीक्षक GS Rahire यांनी बंदोबस्त ठेवला होता. शहरामध्ये मानाचे गणपती आहेत. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठ फुलली असून बाजारपेठमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विद्युत रोषणाईच्या लाइटिंग तसेच फुलांच्या वेली, मोतीहार, विविध प्रकारचे तोरण, झुंबर, पडदे, गणपती मूर्तीसाठी वेगवेगळ्या रंगांचे फेटे, गणपतीचे विविध प्रकारचे हार, मोत्यांच्या माळा व विविध प्रकारचे डेकोरेशन साहित्य विक्रीस आलेले दिसून आले. हे सर्व साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये ग्राहकांची गर्दी होती. गणेश भक्त दुचाकी, स्कूटी, ट्रॅक्टर, टेम्पो, ॲटो आदीद्वारे आपल्या लाडक्या गणरायाची मूर्ती घेऊन जाताना दिसून आले. लाडक्या बाप्पाला बाजारपेठेमधून घरी नेताना भक्तगण.